नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून प्रभाग एक्केचाळीस काळे बोराटे नगर परिसरामध्ये रोहिणीताई क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत केला. निश्चितच त्यांना भविष्यामध्ये चांगली संधी मिळेल असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशअण्णा घुले यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना व्यक्त केला. राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या हडपसर मतदारसंघाच्या उपाध्यक्षा जनसेविका रोहिणीताई क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होम मिनिस्टर स्नेह मेळावा अभिष्टचिंतन सोहळा याचं आयोजन मित्रपरिवाराकडून करण्यात आले होते. याप्रसंगी राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, महिला आघाडीच्या अध्यक्षा वैष्णवीताई सातव, माजी सभापती सचिन घुले, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, फारुख नाना इनामदार, राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती अण्णा बांदल, कलेश्वर घुले, मनोज आबा घुले, निनाद टेमगिरे, अमराबा तुपे, सागरराजे भोसले, भाजपा नेते जीवनबापू जाधव, राष्ट्रवादीच्या महिला नेत्या अश्विनी वाघ, सोनाली शेवाळे, राष्ट्रवादीचे युवा नेते निलेश म्हैसने, आरपीआय नेते विशाल धाबारे, सामाजिक कार्यकर्त्या राणीताई फरांडे, श्रीराम भक्त संदीप राऊत, राजेंद्र घुले, अण्णा धाईंगडे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक, महिला, युवक यांनी उपस्थित राहून रोहिणीताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. निरपेक्ष वृत्तीनं पक्षनिष्ठा ठेवून जनसामान्यांचे नागरी प्रश्न सोडवत आहे. राष्ट्रवादीने प्रभाग एक्केचाळीस मधून उमेदवारीची संधी द्यावी, विजयाचा झेंडा फडकवणार असा विश्वास यावेळी रोहिणीताई क्षीरसागर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. हजारो महिलांनी होम मिनिस्टर या खेळाचा आनंद यावेळी लुटला. विजेत्या महिलांना मानाची पैठणी, कलर टीव्ही, कूलर, गॅस शेगडी यांच्यासह विविध वस्तू बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशाल क्षीरसागर मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
महिलांसाठी जे इथं आल्या त्यांना सहभाग आला किंवा एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे आणि पहिलं बक्षीस त्यांनी त्यांनी स्वतःहून स्पॉन्सर केलं की बाबा ताई तुमच्या काळेपडळमध्ये आम्ही अं, तुमच्या माध्यमातून तिथे लोकांपर्यंत पोहोचू. त्याबद्दल सोनी ज्वेलर्सचेही मनापासून आभार. धन्यवाद.
अतिशय चांगल्या प्रकारचं काम रोहिणीताईंनी या परिसरात केलंय. कुठला जातीय धर्म पाहिला नाही, मग ते अपंगासाठीचं काम असेल, वृद्धाश्रमाचं काम असेल, तरुणांचा रोजगार मेळाव्यासाठीचं काम असेल आणि आज आमच्या महिला भगिनीसाठी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं काम असेल. रोहिणीताई गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये कुठल्याही फळाची अपेक्षा न करता प्रामाणिकपणे करीत आहेत.
शंभर टक्के प्रतिनिधित्व करण्याचं करण्याचं लाभलं किंवा पक्षाने त्यांना जबाबदारी दिली तर आपण सर्व काळेपडळ एक स्थानिक नागरिक म्हणून आपण त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे.
काळेपडळ परिसरामधील आज एवढ्या मोठ्या बहुसंख्येने महिला भगिनींनी आणि उपस्थितांनी त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शुभेच्छा शुभेच्छा देण्यासाठी भरपूरशी गर्दी केलेली आहे.
त्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. ताई सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये सतत कार्यरत असतात.
महिला मंडळी आहेत, सातवताई आहेत, सगळ्यांचं या ठिकाणी मी ताईंच्या वाढदिवसानिमित्त स्वागत करतो. खरं तर हा परिसर अण्णा आम्हाला नवीन आहे. आम्ही ग्रामीण भागात काम करत होतो, पुरंदर हवेलीमध्ये काम करत होतो.
की शंभर टक्के ताई भावी नाही तर मी नगराध्यक्ष आता आहेत आणि ज्या ताईनं एवढे कामं केलेत त्याच्याबद्दल ताईला खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितच अभिष्ट चिंतन ठिकाणी साहेब आम्हाला योग आला आणि ताईला खूप खूप शुभेच्छा. घुले साहेब, मी एकच सांगतो ताई, तुम्ही ताईला तिकीट मिळवून द्या आणि ताई नगरसेवक घेऊन आपल्या दादांचे हात बळकट करतील.
माझ्या वाढदिवसानिमित्त मी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण करण्याचा उद्देश याच्यामध्ये होता आणि आज जनतेने जे भरभरून मला प्रेम दिलं आणि आज माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथे आले, त्याबद्दल माझ्या काळेपडळवासियांचे प्रभाग एक्केचाळीसच्या सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानते. तसेच आमचे ज्येष्ठ निवृत्त्यांना बांदल, कलेश्वरभाऊ घुले, सुरेशांना घुले, सचिन घुले, फारुख नाई इनामदार आणि वैष्णवीताई, अश्विनीताई ह्या सर्वच, पूनमताई पाटील ह्या सर्वच त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे येऊन, तसेच आमदार काही कारणास्तव आज दादांचे उद्या दौरा आहे इथे आणि जनसन्मान असल्यामुळे त्याच्यामुळे आमदारांकडून असा निरोप आला होता की जगदाळे डॉक्टरांनी अध्यक्ष इथं आले आणि त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी आमदारांचेही मनापासून आभार मानते. तसंच या माध्यमातून मला एकच सांगायचंय की आमच्या काळेपडळवर हा नेहमी अन्याय झालेला आहे. आमच्या काळे या इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी मला अशी विनंती केलेली आहे की ताई या नगरपालिकेमधून आपल्याला आता आपल्या काळेपडळचाच उमेदवार दिला पाहिजे अशी पक्षाला तुम्ही विनंती करा आणि पक्षाच्या माध्यमातून तुम्ही तिकीट आणा आणि तुमच्या मागे आम्ही सदैव पाठीशी उभे असू, असं नागरिकांनी मला आज माझ्या वाढदिवसानिमित्त मला एक शुभेच्छा किंवा एक भेट दिलेली आहे की तुम्हाला आमची साथ ही नेहमीच असेल. तसेच माझे बंधू कलेश्वर भाऊ घुले यांची सोबत मला नेहमीच आहे, प्रत्येक कामामध्ये ते माझ्या भावासारखे माझ्या पाठीशी उभे असतात. तसेच आमच्या शबाना भाभी आहेत प्रभाग अध्यक्ष. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे आज जसे म्हटलं आज कार्यक्रमामध्ये बरेच जण म्हणून गेले की एक स्त्रीच्या मागे म्हणजे पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण मी आज ठामपणे सांगू शकेल की माझ्या मागे माझ्या मिस्टरांची साथ आहे, म्हणूनच आज मी आज इथपर्यंत आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला या पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली. धन्यवाद.
आमच्या ताईंचं काळेपडळ भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे. सर्व धर्म समभावाची शिकवण ज्या पक्षामध्ये दिली जाते त्या पक्षाच्या त्या सदस्य आहेत आणि एक अतिशय चांगलं उमदं नेतृत्व म्हणून काळेपडळ परिसरामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे. माझं देखील या ठिकाणी मनापासून सांगणं एक अतिशय चांगले होतकरू अशा आमच्या भगिनी सर्वांच्यासाठी सातत्याने धावून जात असतात. वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी कामं त्यांची होत असतात, त्यांच्या हातून होत आहे आणि म्हणूनच त्यांच्या पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचे जावो, त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या इच्छा राहिलेल्या आहेत त्या पूर्ण हो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा या निमित्ताने मी देतो.
सर्वांनी शुभेच्छाचा वर्षाव ताईंवर केला. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की एक महिलांचं योगदान या भागातून मिळावं या ठिकाणी असे नागरिकांनी आणि पाहुण्यांनी सुद्धा आशा व्यक्त केली आहे. या ठिकाणी एकेचाळीस मधून महिलांना जेव्हा स्थान मिळेल महानगरपालिकेत जाण्यासाठी तर रोहिणीताईंचं नाव या ठिकाणी यावं हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी करणार की ताईंना तिकीट देऊन महानगरपालिकेत पाठवावं आणि त्यांना या भागातील भरघोस मताने निवडून आणावं ही विनंती करतो.
ताई कुठल्याही जातीचं बंधन न पाळता जातीच्या बंधनाच्या पलीकडे जाऊन काम करत असतात. तो काम करत असताना वेळेचं बंधन सुद्धा करत ठेवत नाहीत. कारण का रात्री अपरात्री एक उदाहरण सांगायचं म्हणजे रेल्वेला एक अपघात झाला, परिचित नसलेल्या व्यक्तीने ताईंना रात्री एक वाजता फोन केला आणि सांगितलं की मा-, माझ्या बाबा एका नातेवाईकाचा मृत्यू झालेला आहे आणि त्याची व्यवस्था ससूनला जाऊन रात्री त्याच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम आज नगरसेवक नसताना देखील त्यांनी केलं. या माध्यमातून ताई कुठलंही काम असू द्या, मग ड्रेनेजचं असेल, रस्त्याचा, स्वतः जातीने उभा राहून काम करत असतात. म्हणून आमच्या सर्व काळेपडळ परिसरातील नागरिकांच्या वतीने मी व माझ्या सर्व परिवाराच्या नागरिकांच्या वतीने आमची या वाढदिवसानिमित्त एवढीच सदिच्छा आहे की पुणे महानगरपालिकेत आमच्या ताई नगरसेवक हो, हीच संत सद्गुरू बाळूमामाचरणी सदिच्छा.
आज रोहिणीताईंचा वाढदिवसाला शुभेच्छा. रोहिणीताई तुम्ही आगे पडो, हम तुम्हारे साथ है. रोहिणीताईनं ह्या आमच्या एरियात यावा नगरसेवक बनून, एवढाच माझा आशीर्वाद आहे.